नमस्कार मंडळी, आज भाद्रपद शुद्ध एकादशी अर्थात Parivartani Ekadashi. या एकादशीचे नेमके महात्म्य तरी काय, या एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला काय फलप्राप्ती होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीला झोपलेले भगवान आजच्या दिवशी एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळतात. त्यांच्यामध्ये परिवर्तन होते, म्हणून या एकादशीला Parivartani Ekadashi असे म्हणतात. या एकादशीची कथा श्रवण केल्यास सर्व पापांचा नाश होतो. या एकादशीच्या दिवशी जे वामनाची पूजा करतात ते जणू तिन्ही लोकांची पूजा करतात, कारण भाद्रपद शुद्ध द्वादशी ही वामन जयंती आहे. पूर्वी त्रेतायुगात बळी नावाचा दैत्यांचा राजा होता. तो विष्णुभक्त असून ब्राह्मणांचा पूजक होता. तो यज्ञकर्म करण्यात आनंद मानणारा होता. तो इंद्राचा द्वेष करत असूनही शुक्राचार्य त्याचे गुरु होते. त्याने स्वर्गलोक जिंकला, पृथ्वी जिंकली. त्यामुळे देवमाता आदिती अतिशय दुःखी झाली. तिने पयोव्रत केल्यानंतर भगवंताने वामन अवतार धारण केला. त्यावेळी बळीराजा भडोच शहराजवळ नर्मदा नदीच्या किनारी शंभरावा यज्ञ करत होता. हा यज्ञ पूर्ण झाला असता तर तो स्वर्गाच्या स्वर्गामध्ये इंद्राच्या जागी जाऊन बसला असता. हा यज्ञ सुरू असताना भगवंताने वामन अवतार धारण करून यज्ञ मंडपामध्ये प्रवेश केला. त्याने बळीराजाजवळ तीन पावले जमीन मागितली. त्यावेळी शुक्राचार्य आडवे आले. त्यांनी बळीला दान देण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण बळीने त्याचा सत्यवादीपणा सोडला नाही. त्याने भगवंताच्या हातावर त्रिपादभूमी नावाचा स दानाचा संकल्प केला, अर्थात तीन पावले भूमी दान करण्याचा संकल्प केला. त्याबरोबर भगवंताने विराट रूप धारण केले. भगवंताने एका पायाने पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पायाने स्वर्ग व्यापून टाकला आणि आता तिसरा पाय कोठे ठेवू असा प्रश्न भगवंतांनी बलीला केला. तेव्हा बळीराजाने आपले मस्तक पुढे केले आणि तिसरे पाऊल भगवंतांना आपल्या मस्तकावर ठेवायला सांगितले. भगवंतांनी नम्रपणे बळीची भक्ती स्वीकारून आपले तिसरे पाऊल बळीच्या मस्तकावर ठेवले. त्यावेळी भगवंतांनी बळीला वचन दिले की आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत एक मूर्ती बळीच्या जवळ पाताळात राहील व दुसरी मूर्ती क्षीरसागरात शेषाच्या आसनावर झोपून राहील. ती मूर्ती भाद्रपद महिन्याच्या शुद्ध एकादशीला एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळते, म्हणून तिला Parivartani Ekadashi असे म्हणतात. ही एकादशी महापुण्यकारक, पवित्र आणि पापांचा नाश करणारी आहे. द्वादशीला वामनाची जयंती आहे. तर मंडळी, ही होती परिवर्तिनी एकादशीची कथा, जी आपल्याला भगवान विष्णूंचा अर्थात विठ्ठलाचा वामन अवताराची कथासुद्धा सांगते. या कथेमधून आशा करतो की तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन जाणून घ्यायला मिळालं असेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन गोष्टीसह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.